वा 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 वा, कुठे निघाली स्वारी?
गावात.
गिळलं का?
हा, जेवण केलं ना.
हम्म, तेच म्हणलं गिळलं असन. आता निघाला हुंदडायला गावभर. कामच काय दुसरं तुला? आणि ती गा रानात गेला होतास का रे?
नाही.
बाई, अरे ती मोटर बंद करायला सांगितली होती तुला, केली का?
दादाला सांग आई, मला जायचंय, उशीर झालाय.
अरे दादा कोणती कोणती कामं बघतील? अरे एवढा मोठा घोडा झालास ना, कामाचा तर फार पत्ता नाही, अभ्यासही करता येत नाही. नुसतं टवळ पोरांमध्ये हिंडायचं, खायचं प्यायचं बस.
काम आहे माझं गावात.
कसलं काम असतं रे तुझं सारखं गावामध्ये? हा खा हाय एक काम.
तुला काय सांगू आता, हाय काम.
अरे जरा भावाला हातभार लावायचा, त्याला जरा कामात मदत करायची. काय झिजस का तू? हा
आई आई सकाळी सकाळी नका डोकं खाऊ बरं, जा तुम्ही.
कुठं जातो? ए ऐक ना, ए बाई हा पोरगा ना.
कधी आली?
मग अशीच आले, वाट बघत होते किती वेळ तुझी.
सॉरी बरं का, उशीर झाला.
हम्म.
मग
काय बोल.
काही विचार केला का नाही आपल्याबद्दल पुढचा?
कसला आपल्याबद्दल पुढचा विचार?
अगं म्हणजे आता अं, एक दीड वर्ष झालं ना आपण एकमेकांवर प्रेम करतो, मग किती दिवस असं भेटायचं चोरून चोरून?
हम्म.
म्हणजे लग्न कधी करायचं आपण?
लग्न करायचं? अरे तुला कळतं का कसं लग्न करायचं रे? आणि काय सांगायचं घरच्यांना? हा, एक तर तू काही कामधंदा करत नाही, दिवसभर नुसता फिर फिर फिरतो, आणि घरच्यांना काय हे सांगायचं का की मी नुसता फिरतो आणि मला आता लग्न करायचं, असं सांगणार आहेस घरच्यांना?
अगं करल ना मी काहीतरी काम.
अरे करल करल म्हणून किती दिवस, कधी करणार आहेस तू? हा, दिवसभर इकडं तिकडं फिरत असतो, आणि तुझी ती काय ती मित्रांची संगत, तुला कळतं का रे काहीतरी? तुला किती वेळा सांगितलं ती मित्रांची पहिली संगत सोड. अरे त्यात राहून राहून तू पण टुकार व्हायला लागलायस रे.
मित्राला काय बोलू नका, चांगले आहेत माझे मित्र.
मग कुणाला बोलू? हा, कुणामुळे तुला हे वाईट सवय लागले सांग मला.
हे बघ, होईल सगळं, मी काहीतरी करल, पण तू असं बोलू नको. अगं प्रेम आहे आपलं एकमेकांवर.
अरे प्रेम आहे माहिती आहे मला, पण काम धंदे पण कर ना. प्रेम काय करणार आहे? जर तू काम धंदे नाही केले तर खाणार काय तू? भिंतीची माती काढून खाणार आहेस का?
मला वाटलं प्रेमानं बोलशील माझ्यासोबत. घरी ती आईची किरकिर आणि इथं आल्यावर पण तसंच. अरे थांब, मी आलोच हा, आपण नंतर भेटू. अगं मला आहे ना मोटर बंद करायची, आलो थांब.
ह्याला कधी काय बोलाव का नाही माणसानी? हं.
ए, ए, अरे कुठं चालला पळत?
मोटर बंद करायची.
मोटर बंद करायला आत्ता?
अरे ते लक्षात नव्हतं ना माझ्या.
बरं लक्षात नाही राहिलं, विहिरीतलं पाणी बी निघलं आणि मोटर बी जाळाली.
अयो मोटर झाली.
हा नाही, चूक तुमची नाही, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ. माझंच चुकलं, या गाढवाला मी सांगितलं बंद करायला. सुहास, अरे कधी सुधारणार बाबा तू? थोडी तरी जबाबदारी घ्यायला शिक. एक काम नीट करत नाही तू. तसं तर तू आता रानात कामं केली पाहिजे. मला एकट्याला झेपतंय का रे एवढं सगळं? पण तुला ते पण जमत नाही. साधी मोटर बंद करायला सांगितली एक झालं, आता तीन चार हजाराला बसला फटका. बघतो काय आता, जा डावी घेऊन ये घरनं, मोटर काढायला लागन वर.
का रे एवढं का दमलस?
दमला म्हणजे तू मोटर काढायचं सोपं वाटलं का तुला?
मोटर
पण तुला माहितीच नाही काय झाले.
नाही, काय झालं?
घ्या, साहेबांना सांगितलं होतं मोटर बंद करा, सकाळपासून उपकार करा आमच्यावर, एक काम करा तेवढं. साहेब बसलेत फिरत कुठं आणि मोटर तशीच चालू. अगं विहिरीतलं सगळं पाणी निघलं आणि ती मोटर जळून गेली तिकडं पार.
बाई म्हणजे केली का याने आज नुकसानच केली. सकाळी तू गेल्यावर मी त्याला किती वेळा ओरडून सांगितलं, अरे दादाने तुला मोटर बंद करायला सांगितली हा, पण नाही, त्याला मित्रांबरोबर जायचं होतं ना. मित्र कामाची आहे त्याची, घरातलं काम कामाचं नाहीये.
कशाचं मित्र आणि कशाचं काय, डोकंच ठिकाण्यावर नाही. आवडवाणी करा ते नुसतं. जाऊ दे, नको बडबड करू, जेवाय वाट चल.
अरे पण ह्याला मनाची नाही तर जनाची तर अक्कल पाहिजे ना.
मला पण लय भूक लागली.
हम्म तुला लागली असेल ना भूक, तुला फक्त गिळायला येतं, दुसरी कामं तर येत नाही. भावाची मदत करायची नाही पण मित्रासंग हिंडायचं, दुसरी कामं काय येतात तुला?
अरे एवढं मोठं टोनग झाले हे, काय सांगायचं का लोकांना आपण? काय करतो हा काम? अभ्यासाच्या नावाने तर बॉम्बा बोंबच आहे. कॉलेज नीट नाही करत, काय नाही करत, कामं नीट नाही करत रानातली. उद्या लग्न करताना काय सांगायचं? तुझं तू बघ बाई, मी नाही ह्याची जबाबदारी डोक्यावर घेणार.
मी पण नाही बघणार, बघन तो त्याचं काय करायचं ते. अरे तुझ्या वयाची पोरं काय करते ते तरी बघत जा ना.
ते नाही बघत, ते फक्त गिळायचा टाइम झाला की घरी येतंय.
हम्म तेवढंच येतं, रागच येतो फक्त ना, राग नाकाच्या शेंड्यावर, बाकी काय यायचं नाही. मग असंच मन लावून काम करायचं. एवढा राग येतो ना तर काम करायची, अभ्यास करायचा.
ए बाई, तू माझं डोकं नको उठू, जा.
बस मी तुला जेवायला आणते. वैताग दिला या पोराने.
कधी येते काय माहित होई. आली वय.
हा काय रे, काल चौकात काय करत होतास तू?
क- काल वय टाइमपास आपला.
टाइमपास आणि त्या मुलांसोबत करत होतास तो पण?
मग काय झालं?
अरे तुला मी किती वेळा सांगितले त्या मुलांसोबत अजिबात राहू नकोस, राहू नकोस. अरे एक नंबरची बेकार मुलं आहेत रे ती, एक नंबरची भंगार मुलं आहेत आणि त्यांच्यासोबत तू राहतोस का?
आता काय पोरीत हिंडो का मी मग?
जास्त बोलू नकोस हं? अरे किती व्यसन करतात ते, किती शिव्या गाळ्या देतात रे, ऐकायला पण कस तरी वाटतं. हा आणि तू त्यांच्यामध्ये राहून राहून ना स्वतः पण भंगार झालायस, एवढं लक्षात ठेव.
हे तसं काही नसतंय, मी काय भांगार बिंगार नाहीये.
मग काय आहेस तू? हा काम धंदा तर करत नाही, काय करत नाही आणि हे नाही आणि ते नाही मला म्हणतो. किती वेळा सांगितले काम धंदे कर, नाही नुसतं इकडून तिकडून गरा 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 तुला फिरायचंय.
नाही नाही करतो ना काम धंदा. मी काय करतो, जाताना ना दहा अंडे घेऊन जातो.
आणि त्याचं काय करणार आहेस?
म्हणजे दहा अंड्यातून आहे ना दहा कोंबड्या निघत्यान बरं का. एक कोंबडी दोन अंडे देईन, म्हणजे किती झाले? दहा कोंबड्याचे वीस अंडे. हा वीस कोंबड्यातून डबल वीस कोंबड्या. हा म्हणजे कसं चाळीसचे ऐंशी अंडे होते, ऐंशीचे एकशे साठ अंडे होते. हा तुला सांगतो मी चिकन सम्राट होत असतो. हा दहा हजार कोंबड्याचा मालक. हा नाद नाही करायचा आपला. मग
अरे बावळटा, ते कोंबड्या तरी अंडे देऊन पैसे कमवतात रे, तुझी ती पण लायकी नाही तेवढे पैसे कमवायची आणि तू मोठ्या मोठ्या बाता मारतोस का माझ्या समोर?
आता मी अंडे घालू का?
जास्त बोलू नका, तू सिरियस मध्ये घेत जा प्रत्येक गोष्ट.
काय सिरियस घेऊ बोल.
हा आयुष्यभर असा टाइमपास करणार आहे. हे बघ मी तुला क्लिअर क्लिअर सांगते, माझ्या घरचे माझ्यासाठी स्थळ बघतायत आणि मी काय आता लग्न करणार आहे आणि मी काय हे असं नाही दाखवू शकत रे माझ्या घरी बघा म्हणून हे आमचं असं आहे की बिना कामधंद्याचं आहे. मी असं नाही करू शकत, मी तुला सिरियस मध्ये सांगते. तू काही कामधंदे करणार नाही मला माहिती आहे, तुला किती सांगितलं तरी तू काही सुधारणारा मुलगा नाहीये, तुझी तेवढी लायकीच नाहीये सुधारायची.
अगं मी आ, चेष्टा करत होतो, तू एवढं काय मनावर घेती?
अरे चेष्टा, तुझं आयुष्य ना ह्या चेष्टामध्येच जाणार आहे आणि तू आयुष्यभर हेच करणार आहे, दुसरं काही तू कुठं पुढं नाही जाणार आहे, समजलंस ना? हे बघ मी तुला सांगते, मला काही तुझ्यासोबत राहायचं नाहीये, मला ब्रेकअप करायचं, हिथंच आपलं सगळं स्टॉप होईल आणि उद्यापासून मला तुझा हे चेहरा दिसला नाही पाहिजे.
अगं अय पूर्वा, अगं मी मजा करत होतो. अगं अगं थांब ना पूर्वा.
काय?
अगं सॉरी, एवढं काय मनावर घेती तू? माझं चुकलं.
अरे सुहास, तुझं चुकलं किती वेळा चुकणार आहेस रे तू? हा सांग मला.
अगं मी करल ना काहीतरी, मला थोडा वेळ दे ना.
अरे सुहास, दीड वर्षांना तुला मी वेळच देत आली रे. दीड वर्ष झालं रे रिलेशनला आपल्या. तू काहीतरी कामधंदा केलंयस का सांग बरं मला.
अगं करल ना, तू असं सोडून कशाला जाते मला? हा, दीड वर्ष झालं आपण एकमेकांवर प्रेम करतो आणि तू अशी मला सोडून जाणार का मध्येच?
अरे सुहास, प्रेम करतो हे सगळं मला मान्य आहे रे, पण कामधंदा पण करायला पाहिजे. हे बघ सुहास, जरी प्रेम करत असेल ना तरी काही विचार मनाने नाही, डोक्याने पण विचार करावा लागतो. आणि मी जो निर्णय घेतलाय ना तो योग्य घेतलाय बघ.
अगं पण एक संधी दे ना मला.
नाही देऊ शकत सुहास, आणि सॉरी.
अगं पूर्वा ऐकून तरी घे.
काय म्हणता विचारवंत, कसला विचार करता एवढा? हा लय शांत शांत बसला रे तू आज. काय चाललंय? हो ब-
दादा, मी खरंच कामाचं नाही का? आ, मी काय करू शकत नाही का आयुष्यात?
अरे काय झालं काय तुला? कोण बोललं का काय?
एवढे दिवस तुम्ही मला बोलतच होते, पण मला काही वाटत नव्हतं त्याचं. वाटायचं जाऊ द्या, घरचे आहेत आपल्या. पण आता मला बाहेरचे पण बोलायला लागले.
बाहेरचे? बाहेरचं कोण बोललं तुला काय?
ते पूर्वाचं आणि माझं प्रेम होतं दोन वर्षापासून. आज ती पण मला सोडून गेली. ती मला म्हणली आजपासून मला भेटू नको, बोलू नको, तू कोणत्याच कामाचा नाहीये, तुझी एक रुपये कमाईची लायकी नाही. आणि ती म्हटली मी घरी काय सांगू, पोरग बोंबलत फिरत. ती सुद्धा मला सोडून गेली दादा.
म्हणून रडतोय का? हे बघ सुहास, पहिली गोष्ट घरच्यांची. आम्ही घरातले तुला बोलतो म्हणजे आमचा काय स्वार्थ नाही रे त्यामागं. वडील गेल्यानंतर आपल्या घरची परिस्थिती काय होती तुला माहिती आहे.
त्यामुळे मी शिक्षण सोडून दिलं. आपली घराची घडी व्यवस्थित बसवली. आईने किती कष्ट केले तर आपल्याला सांभाळले तुला माहिती, त्यामुळे तुझा लाड झाला. पण कधी कधी मला वाटतं की जबाबदारीची जाणीव तुला पण झाली पाहिजे. सध्याचं युग लय धावपळीचं रे बाळा. अरे ह्या स्पर्धेत नाही टिकायचा तू, त्यामुळे मी तुला कायम ओरडत असतो, कष्ट कर, काहीतरी बन. अरे साधी गोष्ट, आजकाल लग्नाला देणाऱ्या मुलीसुद्धा, त्या मुलीसुद्धा विचारतात की मुलगा काय करतोय. जुना काळ तरी वेगळा होता, पण आता भाकरी तुकडा लांब राहिला. अरे काहीतरी करून दाखवल्याशिवाय बायको पण मिळणार नाही, म्हणून आम्ही तुला बोलत असतो. आणि राहिला विषय पूर्वाचा, तर हे बघ, ती काही बोलली तरी राग नको मानून घेऊ. मला एक सांग, ती खोटं काय बोलली आहे? तिने खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली ना तुला, त्यामुळे वाईट नाही वाटून घ्यायचं, त्या परिस्थितीशी लढायचं. तू तरुण आहे, तुझ्याकडे वेळ आहे, पैसा आहे, अरे काहीतरी करून दाखवलं पाहिजे तू. की तुला बोलताना लोकांनी दहा वेळा विचार केला पाहिजे, तर लोक तुला किंमत देतील. जर तू असाच फिरत राहिला, घरच्यांच्या जीवावर बसून खात राहिला, तर साहजिकच तुला तोंडावर नाही बोललं तरी मागून सगळे हीच नावं ठेवणार आहेत की तू काय कामाचा आहे, काय करतो. शेवटी कसं आहे माहिती आहे का, चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार नसतो. आणि तुला काहीतरी चमत्कारच करून दाखवावं लागत. असं रडत बसू नको येड्या. अरे त्या पूर्वाला पण वाटलं पाहिजे की कुठला हिरा आहे हा की ज्याला आपण नाही म्हणलो. हम्म
नाही दादा, आता मी रडत नाही बसणार, मी काहीतरी करून दाखवतो.
हा
खरंच खूप मोठा होतो, सगळ्यांना दाखवतो मी कोण आहे ती.
चालतंय. हा तेव्हा काहीतरी करा आणि बनवून दाखवा. असं रडत बसून काय होत नाही. बरं चल, येऊ मी.
हा.
अरे कुठं चालला?
रनिंगला.
रनिंगला? अरे पण चांगली गोष्ट आहे बरं का, पण आठ वाजता रनिंगला निघला तर लोक हसणार नाहीत का तुला?
असू द्या, हसल्यावर मला लाज तरी वाटेल ना. कमीत कमी उद्यापासून लवकर तरी उठल मी पहाट पहाट.
बरं चालतंय, उशिरा का होईना व्यायामाला सुरुवात केली ना तू, चांगली गोष्ट आहे, जावा.
आता रोज रनिंगला जाणार इथून पुढे मी, मला व्यायाम करायचा आहे.
रोज?
हो.
अरे वा.
येऊ का?
हा हा चला, याची रोजची तर गॅरंटी नाही, पण एक दिवस तरी व्यायाम करायला.
हाय हाय हाय, लय दम लागला भाऊ. आज बस झालं एवढंच, उद्या जास्त पळतो आता. आता चालतच जातो, आता नको पळायला.
काय करतोस रे? हा
हं? अ- अगं या अभ्यास करतोय.
बाई, या पोराला काय झाले काय माहिती. सहा महिने झाले बघते मी, सकाळचा पळायला काय जातो वर, ते तर जाऊ दे, पण हे काय आता तुझ्या वयाची पोरं कामाला लागली. जेव्हा अभ्यास करायचा तेव्हा नाही केला आणि आता काय बसलाय खरडत.
अगं
जरा त्या भावाच्या हाताला हात भरला, जरा रानात जा, जरा कामाचं बघ.
करू दे बरं आहे अभ्यास, नको डोकं खाऊ.
अरे वा, अभ्यास चालू आहे का?
बघ बघ, जेव्हा करायचा तेव्हा नाही केला ना आता बसलाय पुस्तक वया घेऊन.
हे बघ, उशिरा का होईना करतोय ना अभ्यास तो, कशाला उगीच बोलती त्याला?
अरे पण आता
अगं त्याचे प्रयत्न चालू आहेत. अ, कशाचा अभ्यास करतोय पण तू?
अ, पोलीस भरतीचा.
अरे वा, हे बघ, उशिरा का होईना अभ्यासाला लागलाय ना, पोलीस भरतीचा प्रयत्न करतोय, चांगला व्यायाम करतोय. अगं तो यशस्वी होईल नाही होईल त्याच्या पदरात त्याचं पडेल, पण तो प्रयत्न करतोय हे महत्वाचं आहे. कसा का होईना त्याला जबाबदारीची जाणीव मिळाली आणि त्याला त्याचं आता लक्ष मिळालंय. बघू काय करतोय तो. रानातल्या कामाची काळजी करू नका, मी करेल सगळी कामं.
जमतंय दादा.
हम्म. काहीतरी प्रयत्नाचं फळ मिळा म्हणजे झालं.
येईल नक्की. तू बघ आतमध्ये स्वयंपाकाचं बघ जा.
तू त्याला डोक्यावर बसून ठेवलंस, बाकी काही नाही.
माझं काही होऊ दे, तू अभ्यासाकडे लक्ष द्या.
हो.
सुहास, मला माहिती आहे तू पोलीस भरतीची तयारी करतोयस आणि मला हे सुद्धा माहिती आहे तू त्यात नापास झालाय. हं. बघ, तू तुझ्या आयुष्यात ना कधीच काही नाही करू शकत. आणि कशाला रे घरच्यांचे तरी पैसे वायाला घालवतोयस? कर ना जरा भावासोबत मदत कर, रानात काम कर. हा, अरे जेव्हा वेळ होता तेव्हा वेळेचं महत्व कळालं नाही, तेव्हा काही नाही कळलंस, आणि आता करायला चाललंस का? अरे तुझ्याकडून काहीच नाही होणार आहे, समजलं ना? काही नको करू, आपलं गपगुमान काम कर, हे सगळे खुळदे सोडून. बघ, मी जो निर्णय घेतला होता ना तो योग्य घेतला होता, समजलं ना?
अरे सुहास, अ, काय झालं परीक्षेचं? निकाल होता ना आज?
फेल झालो दादा मी. ग्राउंड निघालं पण लेखी नाही निघाली. मला नाही वाटत दादा माझ्याकडून काही होईना आता. मी सगळं सोडून देतो आता.
येडा झालाय का तू? हा, अरे तू काहीच करत नव्हता. तू विचार करतोय का तू यावेळी ग्राउंड पास झालाय म्हणजे निम्म्यापर्यंत पोहोचलाय तू. अरे अपयश पदरात पडलं म्हणून काय झालं? पुढच्या वेळी तर यशस्वी होशील ना. प्रयत्न करायचा सोडू नको, शेवटपर्यंत लढ. हा, आणि जिथं कमी पडलाय ना त्याचा अभ्यास कर आणि परत तयारीला लाग. एका अपयशाने खचून नसतं जायचं.
दादा खरंच तुझी साथ आहे म्हणून इथपर्यंत पोहोचलोय मी. तू मला समजून घेतलं. फक्त अशीच साथ राहू दे. मी नक्की ना पोलीस होऊन दाखवतो तुला.
हे बघ, मी तुझ्या मागं कायम आहे, पण मला रडणारा नाही लढणारा भाऊ पाहिजे. काय जा आता, आजपासूनच तयारीला लाग आणि पुढच्या वेळी तू सगळ्या परीक्षा पास झाला पाहिजे.
हो दादा,
माझा विश्वास आहे तुझ्यावर.
मी खूप प्रयत्न करल पण यशस्वी होऊन दाखवतो.
हा, हे बघ, जी माणसं काहीतरी करतात तीच अपयशी होतात. अरे जो काही करत नाही तो अपयशी कसा होईल? तो यशस्वी होत नाही आणि अपयशी पण होत नाही. हे बघ, मला अपयशी झाला तरी चालेल, पण प्रयत्न करणारा भाऊ पाहिजे. आणि तू ते करतोय ना, बस माझ्यासाठी तेवढंच खूप आहे. बरं या चल.
मग सचिन भाऊ काय चालू आहे?
काय म्हणता का ना तात्या?
काय नाही हो, काय त्या सुहासने येड लावले बिना कामाचं, काय पोलीस भरतीच करायला लागले, काय करते ते? हा
करतंय आपलं प्रयत्न तर चालू आहे ना त्याचा.
काय ह्या वयामध्ये लग्न करायचे ते काय गरज आहे का बरं? मी म्हणतो
कसं आहे माहिती आहे का तात्या, तुम्ही स्वप्न बघितले का कधी?
हम्म. आपल्याला गरज नाही हो स्वप्न बिप्न बघायची. आपलं कसं निवांत खायचं प्यायचं आणि झोपायचं.
मग काय माहिती आहे का, सगळ्यात भिकारी माणूस तुम्ही.
हम्म. काय ना भिकारीन काय?
अरे ज्याला स्वप्नच नाही ना तो सगळ्यात भिकारी. माझ्या भावाने स्वप्न बघितले, त्याचं पूर्ण होईल नाही होईल तो भाग वेगळा, पण तो प्रयत्न तर करतोय ना.
काय कधी सगळं भेटणार आहे का बरं त्याला काय फळ? प्रयत्न करणार आहे. चालत दोनदा तीनदा नापास झालाय.
अहो काय आहे, हार जीत चालूच असती, पण कसं आहे, तो हारला कसा तर तो लोकांना सांगू पण शकन मी लढलो कसा. तुम्हाला नाही कळणार ते. मी सांगितलं ना, तुम्ही स्वप्नच बघितलं ना आयुष्यात कधी, तर तुम्हाला काय कळणार आहे हार जीत लढाई संघर्ष. आपलं खा प्या आणि मस्तपैकी बसा. हा
आपला तेच आहे भांडा. बरं चला येऊ का?
हा हा
काय म्हणत होत ते?
<laughs> तुझं कौतुक करत होता.
माझ काय म्हणला?
हा, सुहास खूप चांगला प्रयत्न करतोय म्हणतोय. एवढा बदल कसा काय झाला त्याच्यात? अहो दहा शिवाय जो पोरगा उठत नव्हता तो आता पहाटे सहाला उठून व्यायाम करतोय.
असं म्हणला?
हा,
अरे वा,
आणि वरनं असं पण म्हणला तो, काही का होईना सुहासने स्वप्न बघितले, ज्यांनी स्वप्न बघितलं तो श्रीमंत, नाही तर म्हणला आम्ही भिकारी चालू. बघ
लोकांना कळायला लागलंय आता.
लोकांचं तुझ्याबद्दल मत बदलतंय, तेव्हा तू आता एकदा नापास झाला म्हणून खचून जाऊ नको.
जमतय.
काय माहितीये का, पोलीस भरती तू देतोय, पण ते माझं स्वप्न आहे. माझं म्हणण्यापेक्षा आपल्या वडिलांची इच्छा होती की मी पोलीस भरती करावी म्हणून. मला ते जमलं नाही, पण तू तरी आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करशील.
हो दादा, मी नक्की वडिलांचं स्वप्न पूर्ण करेल.
चालते, चला जाऊ आपण, जायचं होतं ना गावात.
हा.
सुहासाला वाटतं. अरे काय झालं बोल. काय?
काय झालं असणार आहे? आधी काय दिवे लावलेत तेव्हा आता दिवा लावणार आहे तू.
अरे हे बघ, तू वाईट नको वाटून घेऊ. आत्ता जरी नापास झाला ना तू.
नापास कोण होतंय? पास झालो मी, पास, पोलीस झालो.
दादा, मी पोलीस झालो.
खरं?
मला माहितीच होतं माझा भाऊ नक्की भरती होणार म्हणून.
बरं दादा, मी आलोच.
का रे?
तुमच्यापेक्षा काही जण माझ्या रिझल्टची वाट बघत होते, त्यांना सांगून आलो ना. हं? येतो लगेच.
हा.
मी नाही नाही ते त्याला बोलले नाही का, पण त्याने तुझा मान राखला. आज ना मी खूप खुश आहे.
माहिती का कुठे गेलाय तो?
नाही.
मला माहिती कुठे गेलाय. चल, तो यायच्या आत आहे ना चांगली तयारी करू.
हा.
तू
तू काय म्हणली होती मला? तू आयुष्यात काय करू शकत नाही, तुझी रुपये कमाईची आ- लायकी नाही.
हम्म.
ए, पोलीस झालो मी, पोलीस. हा, हे बघ, तू जर माझ्या वाईट काळात साथ दिली असती ना, तू आज माझ्या सोबत असतीस. आपण लग्न करणार होतो ना, प्रेम होतं आपलं एकमेकांवर, पण तू वाईट काळात मला साथ दिली नाही, त्यामुळं चांगल्या काळात सुद्धा तुझी काही मला गरज नाही. त्यामुळं मलाच तुझ्यासोबत लग्न नाही करायचं, आणि तुझ्यासारखी मुलगी ना मला नकोय. चल येतो.